कणकवलीत हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर डॉक्टरांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टर मी उपाशी आले आहे, मला गाठ आहे मानेमध्ये, ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे.
काढून
मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सून करून म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ECG काढला, तिचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन.
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही वॉर्डात कॉटवर घेतलं.
जास्त रक्त पण गेलं नाही.
कॉटवर घेऊन एक 10 मिनटं 5 मिनटं झाली, 10-12 मिनटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, BP कमी झालं. आम्हाला नक्की लक्षात आलं की जरी ECG normal दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम.
की बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ECGमध्ये दाखवत नाहीत. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे 99.9% करत नाही. ECGमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं रिव्हाइव्ह केलं, BP 100पर्यंत आणलं. पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय आहे हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा, तुम्ही हां बरोबर सगळी बोलत होती, सगळं सांगत होत्या, 100 BP होतं,
बोलत होती. गेली तेव्हा 100 होतं BP आम्ही शिफ्ट केलं तेव्हा 100 होतं.
किंवा तुम्हाला डेरवणला घेऊन जावा, ह्याला डेरवणला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जावा.
ऑक्सिजन 100 होतं.
तर त्यांनी कोल्हापूरला त्यांच्या कोणतरी माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं.
ॲस्टर
हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. मग मला म्हणाला डॉक्टर, माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय माझ्याकडे पैसे नाही आहेत तर काय करू. शेवटी म्हटलं तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो, तू फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि आस्टर आधारमध्ये तिला पोचवलं. ज्यावेळी तिला हँडओव्हर केलं त्यावेळी तिचं BP 100 होतं, ऑक्सिजन 97 होता. कारण आमच्या डॉक्टरनी त्यावेळी त्या डॉक्टरांशी बोलले. नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं ते फक्त इको ते 15%च मिळालं.
इको, 2D echo.
2D echo म्हणजे हे काय म्हणतो डॉक्टर बरं, Ejection
Ejection fraction.
ejection
fraction 15% मिळाली.
ते रिपोर्ट आहे त्यांच्याकडे.
ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं. आता गंमत अशी झाली, ज्यावेळी ती आमच्याकडे आली, आम्ही BP वगैरे सगळं घेतलं, त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता आणि तिच्या रिलेटिव्हनी सुद्धा काय सांगितलं नाही, फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना, अस्थमा, तुमच्या लक्षात आलं काहीतरी. आणि मग ती हळूहळू रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली, चालल्यानंतर दम लागायचा, चालल्यानंतर छाती धडधडायचं.
दमला.
तर मग आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कार्डियाक काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे, तुमच्या लक्षात आलं का ते. मग आम्ही पाठवलं, तिचं डेथ झाली. त्या डॉक्टरांचा सुद्धा आम्हाला फोन आला की
रात्री डेथ.
कन्फर्मेटरी काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही, तर मल्टी ऑर्गन फेल्युअर असं त्यांनी निधन दिलं. आता कसं आहे, ह्या लोकांना जसं वाटलं की आमची चूक झाली असेल, मग त्यांना आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, जर तुम्ही तिचं पोस्टमार्टम करा, तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि ठरवा की आमची चूक आहे की तिला ओरिजिनल काय होतं.
आमची चूक झाली. लिगली होऊ द्या, लिगली.
दुसरी गोष्ट त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही आम्हाला